सतरामुखी रुद्राक्ष ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत प्रभावशाली मानला जातो आणि विविध ग्रहदोष व दुर्बलतेसाठी महत्त्वाचा उपाय मानला जातो. याला मुख्यतः भगवान विश्वकर्मा व भगवान विष्णूचे आशीर्वाद लाभले आहेत आणि साडेसाती सारख्या शनीच्या परिणामांना कमी करण्यात मदत करतो. ज्योतिषशास्त्रीय फायदे. शनी, मंगळ, राहू व केतूचे दुष्परिणाम कमी करणे. सतरामुखी रुद्राक्ष शनी, मंगळ, राहू, केतू या ग्रहांच्या अशुभ प्रभावांना शांत करतो. त्यामुळे व्यावसायिक, व्यक्तिगत अडचणी, विलंब, निर्णयात चूक व मानसिक गोंधळ यावर फायदा होतो. अचानक संपत्ती, ऐश्वर्य आणि प्रगती. हा रुद्राक्ष अचानक मिळणाऱ्या संपत्ती, प्रॉपर्टी, वाहन, दागिने, सामाजिक प्रतिष्ठा आणि करिअरमध्ये मोठी झेप मिळवून देतो. आर्थिक समस्यांवर विजय मिळवण्यातही मदतीचा ठरतो. कर्म आणि पूर्वसंचित दोषांचे शमन. हा रुद्राक्ष कर्मदोष, पाप कर्म, वाईट सवयी, मानसिक बंधन आणि जुन्या कर्मदोषामध्ये सुधारणा घडवतो. आरोग्य आणि दीर्घायुष्य. हे रुद्राक्ष मजबूत आरोग्य, रोगांपासून संरक्षण, मानसिक शांती, तणावमुक्ती आणि दीर्घायुष्य प्राप्त व्हायला मदत करते. आध्यात्मिक प्रगती. सतरामुखी रुद्राक्ष आज्ञा चक्र जागृत करतो, ध्यानाला तीव्रतेने मदत करतो, अंतर्ज्ञान वाढवतो आणि आत्मशोधन साक्षात्कार यासाठी उपयुक्त ठरतो. ग्रहांची संतुलन ठेवणे. हा रुद्राक्ष ग्रहांची संतुलन आणि शुभ फळे देण्यास अत्यंत उपयोगी आहे. त्यामुळे कुंडलीमध्ये असलेल्या दोषांचा नाश होतो. उद्दिष्टसिद्धी, नवनिर्मिती आणि यश. हा रुद्राक्ष व्यावसायिक, कलात्मक, वैज्ञानिक, उद्योग क्षेत्रातील लोकांसाठी शुभ मानला जातो आणि त्यांनी वेगाने यश मिळवावे म्हणून सहाय्यक ठरतो. इतर फायदे. सामाजिक सन्मान, नाव्यश आणि प्रतिष्ठा मिळवून देतो. मानसिक चिडचिड, चिंता, उदासी आणि नैराश्य घटवतो आणि आंतरिक शांतता मिळवून देतो. कौटुंबिक, आर्थिक, वैयक्तिक समस्यांवर प्रभावी उपाय आहे. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.